उन्हाळ्याच्या सुट्ट्या सुरू झाल्या आहेत, मुलांना दररोजच काहीतरी नवीन पाहिजे असतं. पोहे उपीट खाऊन कंटाळा आला असेल ना तर तुम्ही ही पोहे आणि रव्यापासून खूप मस्त रेसिपी बनवू शकता आणि फक्त वीस ते पंचवीस मिनिटांमध्येच बनवून तयार होते. तुम्ही ही रेसिपी करताना मुलांनासुद्धा मदतीला घेऊ शकता. अतिशय सोप्या पद्धतीने सांगितले आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, रेसिपी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर इथं आपण आज पोहे आणि रव्यापासून सुजी बाईट्स बनवलेत, poha suji bites बनवलेत. खूप मस्त रेसिपी आहे. तर त्यासाठी एक कप पोहे घ्यायचे आहेत आपल्याला. पोहे चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे एक ते दोन वेळा. त्यातलं पूर्ण पाणी काढून टाकायचं. त्याच्यामध्ये अर्धा कप बारीक रवा टाकून घ्यायचा आहे. अर्धा कपच आपण याच्यामध्ये दही टाकून घेणार आहोत. अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं. आता हे सगळं एकसारखं करून घ्यायचं आहे आपल्याला. याच्यामध्ये पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आपल्याला, फक्त दह्याच्या ओलाव्यामध्येच हे पीठ छान असं बनवून तयार होतं. आता हे असंच आपण एक दहा ते पंधरा मिनिटं बाजूला ठेवून देणार आहोत, झाकण ठेवून. तोपर्यंत इथं आपण अशा प्रकारे चाळणीला थोडंसं तेलाचा हात पुसून घ्यायचा आहे आपल्याला, फक्त ब्रश करून घेतले आपण. आता पंधरा मिनिटांनंतर बघा पीठसुद्धा मस्त असं फुललं आहे आपलं. त्याच्यामध्ये थोडीशी बारीक कट केलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आता हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला, एकसारखं करून घ्यायचं आहे. हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि याच्या आपण छोटे छोटे बाईट्स बनवून घेणार आहोत अशा प्रकारे. अगदी काही सेकंदामध्येच बनवून तयार होतं. हे बनवताना तुम्ही मुलांनासुद्धा बनवायला देऊ शकता, अगदी झटपट बनतात. तर या पिठापासून आपण अशा प्रकारे सगळे बाईट्स बनवून घेणार आहोत. आता इथं बघा सगळं आपलं बनवून तयार झालेत. कढईमध्ये तेल सॉरी पाणी गरम करायला ठेवायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे एक स्टँड ठेवून द्यायचं, तुम्ही प्लेटसुद्धा ठेवू शकता उलटी करून. दीड ग्लास पाणी टाकून घ्यायचं त्याच्यामध्ये आणि पाण्याला उकळी आली की त्याच्यावरती आपण आता हे एक दहा ते पंधरा मिनिटं आपण बनवलेले पोहा बाईट्स वाफवून घेणार आहोत. फक्त दहा ते पंधरा मिनिटं वाफवून घ्यायचं आहे, मध्यम गॅसवरती वाफवून घ्यायचं. तर पंधरा मिनिटांनंतर बघूया, मस्त असं वाफवून झाले बघा. अजिबात एकमेकाला चिकटत नाहीत, खूप छान बनवून तयार झालेत. आता याला ना आपण काढून घेणार आहोत आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे.
थंड झाल्यानंतर कढईमध्ये थोडंसं तेल गरम करून घ्यायचं आपल्याला. त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी छान तडतडली की अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं. पाव चमचा हिंग टाकायचे आणि दोन चमचे तीळ टाकून घ्यायचे तिथं. तिळामुळे ना खूप छान चव लागते, क्रिस्पी बनवून होतं. कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. आवडीनुसार लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. पाव चमचा हळद टाकून घ्यायची आहे आणि एक चमचा इथं आपण सांबार मसाला टाकला आहे. तुम्ही याच्या ठिकाणी गरम मसालासुद्धा वापरू शकता, परंतु सांबार मसाला टाकून बघा चव मस्त लागते. आता हे सगळं एकसारखं करून घ्यायचं आणि थंड झालेलं आहे इथं पोहा बाईट्स आपण टाकून घेणार आहोत. आता हलक्या हाताने हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं. एक दोन ते तीन मिनटं फक्त परतून घ्यायचं आहे. नंतर बारीक कट केलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. एकसारखं करून घ्यायचं. इथं आपले छान असे टेम्पटिंग दिसणारे मस्त असे पोहा बाईट्स तयार झालेत, बघू शकता तुम्ही. खूप भारी लागतात चवीला सुद्धा. एकदा जर तुम्ही ही रेसिपी ट्राय केली ना, तुम्ही प्रत्येक वेळेस नाश्त्यासाठी मुलांना हेच बनवणार आणि मुलंसुद्धा अगदी हट्टाने हे मागतील. वरतून बारीक कट केली कोथिंबीर टाकायची, सॉस बरोबर हे बाईट्स खूप भारी लागतात. एकदा बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपली रेसिपी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. रेसिपी साधी सिंपल कशी वाटली ते सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा.